नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या मक्याचं जे प्लॉट आहे आपलं, तिथं युरिया टाकून घेतोय आपण. म्हणजे ड्रिप नाही देते ह्यावेळी, थोडंसं प्रत्येक मकाच्या ताटाच्या बोर्डात देण्याचा प्रयत्न करतो ह्यावेळी आपण. झालं होतं काय तर <clears throat> पाऊस लई सारखा लागल्यामुळं ह्यांना काय आपल्याला व्यवस्थित टॉनिकची फवारणी वगैरे पण करता आली नाही आणि खालून काय ड्रीपद्वारे लिक्विड पण देता आलेलं नाही. तर त्यामुळं ही मका थोडीशी आपली बारीक राहिली आणि थोडीशी पिवळी झाली आणि युरिया पण मध्ये तरी मिळत नव्हता लवकर. तर आता युरियाही मिळायला लागला आहे, त्यामुळे आपण ह्यांना देऊन घेतोय. तर इथं तुम्ही बघू शकताय, ही जो प्लॉट दिसतोय तुम्हाला, ही मका जिथं संपते त्याच्या पूर्वेकडच्या साईडचा, ती एकदम शेवटचा, त्या प्लॉटमध्ये एकाच दिवशी पेरलेले आहेत ते दोन्ही प्लॉट. तरी पण त्या प्लॉटमधली मका खूप जास्त उंच आलेली आहे आणि ह्या प्लॉटमधली मका बारकी राहून ती राहून पिवळी पण पडायला लागलेली आहे. कारण का ती जी खालचा जी प्लॉट होता त्याला आपण भरपूर शेणखत घालून घेतलं होतं आणि शेणखत घालून घेतल्यानंतर ती पेरला होता, त्यामुळे ती लय चांगला आला आहे. ह्याला काही शेणखत घातलं नव्हतं, त्यामुळे ही थोडासा लहानच राहिला आहे. काय हरकत नाही, ही तुटून गेल्यानंतर आपण भरपूर शेणखत घालून परत हा प्लॉट पुढच्या वेळेसचा नीट आणू. कारण का आपल्याकडे एवढी शेणखताची अवेलेबिलिटी नाही आहे अजून. म्हणजे रान खूप जास्त आहे आणि गाई कमी होत्या, म्हणजे आधी कमी होत्या, आता वाढत चाललेले आहेत आणि खत पण आपल्याला त्यावेळी पुरत नव्हता. आता प्रत्येक रानाला 2-3 वेळा रिपिटेशन जेव्हा होईल खताचं तेव्हा आपल्याला काही जास्त युरियाची वगैरे गरज पडणार नाही. तर तुम्ही हा प्लॉट बघू शकता, ह्याच्यामध्ये तण खूप जास्त आहे, कारण का फवारायला येता आलं नाही पावसामुळं, त्यामुळे ही जरा प्लॉट आपला व्यवस्थित मॅनेज झाला नाही. तर आपण आता ह्याला युरिया वगैरे टाकून थोडंसं जे आहे त्यात थोडासा सुधार करायचा प्रयत्न करणार आहे. तर युरिया टाकून घ्यायला चालू आहे, मोठा युरिया ही, त्यामुळे ह्याला टाकून घेतोय. आणि झिंक एक आपल्याला सोडायचा आहे, ते आपण फर्टिगेशन म्हणजे ड्रीपनं उद्या झिंक सोडून घेऊ. तर हे तिघंजण आहेत आणि हे जे 4 फुटाची लेटरल जी आहे आपली 2 लॅटरलच्या मध्ये, तर एक एक दोन दोन ह्याच्यामध्ये एक जण ह्या प्रकारे आपण युरिया टाकून घेतोय. हे खाल्ला प्लॉट बघा तुम्ही, एकाच दिवशी पेरलेला आहे आणि बी पण सेमच आहे. तर ही तुरा टाकायला लागली आहे मका आणि ही अजून एवढीच आहे, गुडघ्याला आहे, काही कमरेला आहे, असं वेगवेगळं म्हणजे व्यवस्थित मॅनेज न झाल्यामुळं पावसामुळं जरा मार खाल्लेला आहे आपल्या मकानं. पण ही बघा, ही खालची मका, ही खत टाकलेलं आहे, हिला पण सेम तसाच पाऊस होता, हिला पण युरिया नाही काय नाही, पण ही एकदम भारी आलेली आहे. हिच्या तिप्पट चौपट मका आहे ती. ही बघा, ही केवढी आहे आणि ही केवढी आहे.
तरी असा फरक आहे. किती पण झालं तरी शेणखत वगैरे जे आहे ह्याचा इफेक्ट खूप जास्त चांगला असतो आणि खूप जास्त दिवसही राहतो. ते बघा, आपण 3 पोती युरिया आणलेला आहे. 3 पोती युरिया आपण टाकून घेतोय. एवढं करायचं आहे आपल्याला. हे बघा, ही मोठा युरिया आहे, बारका युरिया काय नाही, हा चालतंय पण काय फरक पडत नाही, दोन्ही सेमच आहे. तर झिंक जे आणलेलं आहे आपण एकरी 5 किलो प्रमाणे, ती म्हणजे एकरी 10 किलो प्रमाणे ती जी झिंक आहे ना ती आपल्याला ह्या टाकीमध्ये विरघळून घ्यायचं आहे. आणि ह्यांचं युरिया टाकून झाला का मग आपल्याला ते सोडायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं 1-19 आणि एक टॉनिक आहे, ते पण उद्याच्याला आपण फवारून घेणार आहे. म्हणजे थोडंफार तरी त्यामध्ये सुधार आपल्याला दिसायला पाहिजे. तर हे त्या दिवशी MOP आपण विरघळवलं होतं, त्यात थोडं खाली राहिलेलं, मग त्यात थोडं पाणी सोडून घेतलेलं आहे. पण आता काय लाईट नाही, सायपनचं पाणी सोडलं, पण आता लिक्विड सोडायचं म्हणल्यावर लाईट लागते, प्रेशरचं पाणी लागते. मग ते आता थोड्या वेळाने ह्यातलं सोडून घेऊन ही जी आहे झिंक, ही 10 किलो आणि ही 5 किलो, म्हणजे दोन्ही 15 किलो मिळून ज्या प्लॉटला युरिया दिला आहे त्याला आपल्याला ही झिंक सोडून घ्यायचं आहे लाईट आल्यावरती. तर हे असं आपलं नियोजन आहे मक्याचं. थोडंसं ह्या वेळेस पण व्यवस्थित झालं नाही. आता ह्याच्या पुढे जी करणार आहे आपण, आता ही जो प्लॉट मोकळा झालेला आहे ह्याला पूर्ण खत घालूनच, थोडा लेट झाला तरी चालतंय, पण खत घातल्याशिवाय ह्याला आपण काय पेरणार नाही. तरी कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा.